आघाडीची आज बैठक या ठिकाणी होती. या बैठकीला सर्व इंडिया आघाडीच्या साधारणतः अडतीस निमंत्रक जे होते वेगवेगळ्या पक्षाचे, वेगवेगळ्या संघटनेचे, त्या सर्वांना आज प्रमुख असलेल्या पदाधिकाऱ्यांना फक्त निमंत्रित केलं होतं आणि सर्व उपस्थित होते. आणि आज ही बैठक होत असताना खरं म्हणलं तर मागे तीन तारखेला इंडिया आघाडीची पहिली बैठक डॉक्टर भारत पाटणकर वगैरे आम्ही सगळे होतो, त्यांनी सूचना केल्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पक्ष कार्यालयामध्ये पहिली झाली होती. अठ्ठावीस तारखेला बैठक ही काँग्रेस कमिटीमध्ये होणार होती, परंतु अठ्ठावीस तारखेला विदर्भामध्ये काँग्रेस पक्षाचा मोठा मेळावा होता आणि त्यामुळे ती बैठक आपली प्रलंबित राहिली होती. आणि आज ती बैठक सर्व प्रमुख इंडिया आघाडीच्या सातारा जिल्ह्यातल्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये झालेली आहे. या बैठकीतले काही मुद्दे मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की लोकसभेची निवडणूक या ठिकाणी लवकर जाहीर होईल. आचारसंहिता सुद्धा या ठिकाणी अकरा ते तेरा तारखेपर्यंत जाहीर होईल अशी शक्यता आहे. वेळ जरी झाला असला तरी सर्वांची इच्छाशक्ती प्रचंड प्रमाणामध्ये उपस्थित असलेल्या सर्व संघटनेच्या आणि पक्षाच्या प्रमुखांची आहे आणि त्यांच्यामध्ये एक लढण्याची जिद्द आहे आणि लढण्याची जिद्द लक्षात घेता काही सूचना त्यांनी या ठिकाणी केल्या. या सूचनामध्ये इंडिया आघाडीची राज्यस्तरावर आणि देश पातळीवर एक वाक्यता झालेली आहे, त्याच पद्धतीने जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर कार्यकर्त्यांचं एकमत व्हावं आणि एक ऊर्जा निर्माण होऊन कार्यक्रम या ठिकाणी राबवावे अशा प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत. काही ठिकाणी कार्यकर्ते मिळावे, काही ठिकाणी मतदारसंघ वाईज सगळे कार्यकर्त्यांचं एक वाक्यतेसाठी मेळावे घ्यावे अशा प्रकारचे विषय त्या ठिकाणी केलेला आहे. आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना आलेल्या आहेत. पण महत्त्वाचे विषय जो आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये चव्हाण साहेबांच्या भूमीमधला हा सातारा जिल्हा जो आहे हा विचाराचा आणि वेगवेगळ्या प्रकारच्या समाजाच्या लोकांना एकत्रित आणणारा जिल्हा आहे. या जिल्ह्याची ओळख काही लोक या ठिकाणी बदलण्याचा प्रयत्न करतायत. नेत्यांना घेऊन पक्ष फोडून अशा प्रकारचा विचार करत असला तरी आम्ही सगळ्यांनी चव्हाण साहेबांचा विचार हा कायम पुरोगामी विचाराचा जिवंत ठेवायचा, हीच लढाईचं आजच्या बैठकीतलं सुतोवाच आहे. म्हणून तशा पद्धतीची भूमिका आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. साधारणतः आठ तारखेला कराडमध्ये परत एक बैठक होईल, कारण तो आज घाईघाईमध्ये ही बैठक आम्हाला उरकायला लागली, कारण पक्षाच्या आमच्या प्रमुखांची बैठक पवारसाहेबांच्या उपस्थितीमध्ये दोन वाजता आहे आणि त्यामुळे ह्या बैठकीमध्ये फक्त पुढची ध्येय धोरणं ठरवण्यासाठी आम्ही चर्चा केली. आठ तारखेला कराडला बैठक आम्ही घेऊ आणि पुढची लगेच रणनीती ठरवू. कदाचित याच वेळेला सातारा जिल्ह्यातले अनेक प्रश्न आहेत, राज्याचे प्रश्न आहेत, त्याचबरोबर देश पातळीवरचे प्रश्न आहेत, भ्रष्टाचार असेल, जनता राज्यात आणि देशात आहे असं नाही, तो सातारा जिल्ह्यामध्ये पण फार मोठ्या प्रमाणात वापरला जातो. कदाचित आपण जाऊन जर बघितलं तर सामाजिक काम करणारे कार्यकर्त्यावर खोटे गुन्हे दाखल केले आहेत. आज जर तुम्ही जेलमध्ये चौकशी केली, सर्वात जास्त विरोधी पक्षाचे कार्यकर्ते सामाजिक चळवळीतल्या आतमध्ये टाकलेले दिसून येईल. यंत्रणेचा प्रचंड प्रमाणात झालेला गैरवापर ह्याच्या विरोधात आवाज उठवणं गरजेचं आहे. पाण्याचे भीषण टंचाई आहे, नियोजन शून्य असलेल्या सरकारच्या विरोधामध्ये हा आक्रोश आम्हाला उभा करावा लागणार आहे आणि त्यामध्ये आजपर्यंत कधी पाण्याच्या नियोजनामध्ये अशी असमतोलपणा आला नव्हता. याच्यापूर्वी सुद्धा याच्यापेक्षा भयंकर दुष्काळ होते, परंतु हट्टापायी काही धोरणं, काही विचार न करता केलेल्या वापरामुळे आज भीषण पाणी टंचाई या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत, महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे, मुंबईचा विषय आहे, छत्रपतींचं स्मारक आहे, मुंबई आमची या ठिकाणी तोडली जाते. ह्या सगळ्या विषयासंदर्भाने सातारा जिल्ह्यातला शेतकरी असेल, वेगवेगळ्या प्रश्नावर समाजाच्या सुरक्षेसाठी आम्ही अकरा तारखेला मोर्चा काढण्याच्या संदर्भात निश्चित धोरण ठरवू. आचारसंहिता कधी लागते सांगत नाही, कारण अगोदर आम्हाला कळायचं आचारसंहिता लागू शकते, आता एका दिवसातच काहीतरी निघतं. त्यामुळे आता ही लढाई करण्याच्या बाबतीमध्ये फार मानसिकताने आमच्या सर्वांची आहे, म्हणून आलेल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि ह्या विषयासंदर्भामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये सातारा जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी, इंडिया आघाडी या ठिकाणी फक्त चार पक्ष आहेत असं आपण समजू नका, आपल्याला यादी देऊ आम्ही. असे अडतीस संघटना आणि पक्ष या ठिकाणी एकत्रित येऊ या संदर्भामध्ये आम्ही लढाई करू आणि त्यात विजयी होऊ हा संकल्प घेऊन आजच्या बैठकीला आम्ही सुरुवात केलेली आहे. धन्यवाद.
ऐतिहासिक अशी बैठक सातारा येथे झाली. पूर्वीही छोट्या मोठ्या प्रमाणात बैठका अशा झाल्या होत्या. समविचारी राजकीय पक्ष आणि राजकीय संघटना यांनी एकत्र येऊन एकाच उद्दिष्टानं ते संविधान वाचवण्याकरता आणि भारतीय जनता पक्ष, आर एस एस आणि मनुवादी व्यवस्थेचे जी कारस्थान चाललेलं आहे देशामध्ये, त्याच्या विरोधात आपण सगळ्यांनी एकत्र झालं पाहिजे, ही त्यातली मूळ कल्पना आहे. भाजपचा तीनशे सत्तर पारचा नारा आहे. आता तीनशे सत्तर आकडा महत्वाचा आहे.
आपल्या संविधानामध्ये जर संविधानामध्ये काही आमूलाग्र बदल करायचे असतील तर लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये दोन तृतीयांश बहुमत लागतं आणि पाचशे त्रेचाळीसच्या लोकसभेमध्ये दोन तृतीयांश आकडा तीनशे साठ सत्तरच्या आहे. त्यांचं दृष्टी स्पष्ट आहे की एकतर कायद्याने सर्व संविधान बदलून टाकायचं किंवा इतकं त्याचा दात पाडायचे की त्यामध्ये काही संरक्षण देण्याची ताकद राहिली नाही पाहिजे. त्याकरता दिशा त्यांची स्पष्ट आहे आणि मला वाटतं या विचाराच्या विरुद्ध बऱ्याचशे जाहीरनाम्याकरता बरेचसे मुद्दे आले, पण मी एक नम्रपणे त्यामध्ये सांगितले की सर्वात मोठ्या देशातला जाहीरनामा म्हणजे भारताचं संविधान आहे. त्या संविधानामध्ये सगळ्यांना संरक्षण, समता, न्याय ही सगळी कल्पना आहे. अर्थात किरकोळ डिटेल राज्यातले वगैरे आहेत प्रश्न आहेत असं नाही. आज भाजपच्या नेत्यांनी ब्रिटिशासारखी डिवाइड अँड रूल he policy अंमलात आणलेली आहे. मराठा समाज आणि ओबीसी समाजामध्ये भांडण लावून दिलेलं आहे आणि बहुजन समाजाला म्हणतो तिथेही देखील प्रत्येक पक्ष फोडून, घरं फोडून आणि अशी एका बाजूला एक असे बहुजन समाजातले नेते उभे केलेले आहेत. त्यातून त्यांना हे उद्दिष्ट साध्य करायचं. आज ईव्हीएमचा एक मुद्दा इथं चर्चेला आला. ईव्हीएमच्या बद्दल आणि स्टेट बँकेने इलेक्शन बॉन्डच्या बद्दल पारदर्शकता आणण्याकरता जो सुप्रीम कोर्टाने निवाडा दिला आहे तो लोकसभा निवडणुकीच्या आत जाहीर झाला पाहिजे, त्याकरता आंदोलन करण्याची दिशाही ठरवलेली आहे. अर्थात ईव्हीएमच्या बद्दल मी असं म्हटलं की काही आपण जरी म्हटलं तर ईव्हीएम रद्द करून पेपर बेस बॅलेट करण्याचा निर्णय फक्त एकच व्यक्ती घेऊ शकतो, ती व्यक्ती म्हणजे नरेंद्र मोदी. आता त्यांनी आपण किती आंदोलन केलं त्यांचं हृदय परिवर्तन होईल आणि ते आपल्या विचाराप्रमाणे ईव्हीएम बंद करतील अशी आशा ठेवण्यात काही गैर नाही, म्हणून नाही, पण आंदोलन चालू ठेवलं पाहिजे. मला वाटतं की उत्तरेतल्या शेतकऱ्यांनी हमी भावाची गॅरंटी द्या असं एक आंदोलन केलेलं आहे. एक ऐतिहासिक शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये नरेंद्र मोदींचं अक्षरशः मातीत नाक घासायला लावलं त्यांनी. त्यामुळे शेतकऱ्यांच्या विरुद्ध सूड भावनेनं नरेंद्र मोदी पेटून उठलेली आहेत आणि त्यामुळे कुठेही शेतीमालाला बरा दर आला की निर्यात बंदी करायची आणि भाव पाडायची हे चाललेलं आहे. मी दुसरे एक आम्ही अपील केलेलं आहे की प्रत्येक पक्षानं आपापल्या पद्धतीनं मार्केट कमिटीमध्ये एक त्या मुख्य आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे, ते पाठिंबा दर्शक मेळावे घेतले पाहिजेत. पुढच्या आमच्या बैठका होतील, काही समिती स्थापन करायचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. परंतु एक या ऐतिहासिक बैठकीमध्ये जे काही जाहीरनाम्याबद्दल काही सूचना आल्या त्या सूचना राज्याच्या जाहीरनाम्यामध्ये, देशाच्या जाहीरनाम्यामध्ये, जिल्ह्याच्या जाहीरनाम्यामध्ये समाविष्ट केल्या जातील. मला वाटतं की आपल्याला आणखी काही विचारायचं असेल तर.
ओव्हरऑल महाराष्ट्राचा जो ट्रेंड आहे आता इलेक्शनमधला, महाविकास आघाडीचा ट्रेंड हा चांगला दिसतोय. हा ट्रेंड चांगला असताना अं, या पंधरा दिवसापूर्वी महाराष्ट्राचे मु- मुख्य निवडणूक आयुक्त आहे श्रीकांत देशपांडे यांची तातडीनं बदली करण्यात आली. तर हा जो ट्रेंड आहे किंवा ईव्हीएम हॅकिंगचा मुद्दा उप उपस्थित केला जातो, आम्ही ज्यावेळेस त्यांना विचारलं होऊ शकत नाही, परंतु म्हणजे त्या काही गोष्टींना त्यांनी टाळलं उत्तर द्यायचं आणि त्यांची बदली करण्यात आली. तर असा पारदर्शक व्यक्तीला बाहेर काढणं हे काय महाराष्ट्रात परत काय वेगळं घडवू इच्छितं का भाजप, असं वाटतंय का आपल्याला?
देशात सगळं चाललेलं आहे. निवडणुकीचं संचालन करणारी सर्वात मोठी यंत्रणा म्हणजे निवडणूक आयोग. त्या निवडणूक आयोगाचे सदस्य कोण असावेत, ते निपक्षपाती असावेत अशी कल्पना होती. तर भाजपनी कायदा करून त्या निवडणूक आयुक्तांची निवड कोण करेल तर प्रधानमंत्री, एक कॅबिनेट मंत्री आणि एक विरोधी पक्ष नेता. आता दोघांस एक म्हटलं की तिथं कोणाचं चालणार आणि कोणी कसे निर्णय होणार ते पाहिलेलं आहे. कारण कुठलीही यंत्रणा, स्वायत्त यंत्रणा ही त्याला स्वायत्तपणे काम करू द्यायचं नाही आणि आपल्या अगदी दावणीला बांधल्यासारख्या त्या संस्थांचा वापर करायचा, त्याला इन्स्टिट्यूशन कॅप्चर असं म्हटलं जातं. एकतर घटना बदलून टाकायची, जशी रशियामध्ये बदलली गेली, चीनमध्ये बदलली गेली, तशी बदलायचा प्रयत्न, किंवा मग घटनेचा ढाचा तसाच ठेवायचा पण आत्मा सगळा काढून घ्यायचा. आता ते चाललेलं आहे, पक्षांतर ज्याप्रमाणे होतंय. आणि आम्ही या ठिकाणी मांडलेलं आहे की पहिल्यांदा महागाई, नंतर बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे प्रश्न, चौथा मुद्दा भ्रष्टाचाराचा, हा मुद्दा या निवडणुकीचे प्रमुख मुद्दे राष्ट्रीय पातळीवरचे असणार आहेत. भ्रष्टाचाराचा मुद्दा याच्याकरता की हा कर्नाटकमध्ये आणि तेलंगणाच्या निवडणुकीमध्ये यशस्वी झाला. आता यात आपल्या राज्यात जे काही चाललेलं आहे ते संपूर्ण आणि संपूर्णपणे नरेंद्र मोदींच्या आशीर्वादाने चाललेलं आहे. ते कुठं खाली देवेंद्र फडणवीसने केलं, आणखी कोणी केलं याचा गैरसमज कृपा करून करू नका. कारण ज्या प्रकारे त्यांनी पहिल्यांदा धमकी द्यायची आणि नंतर पक्षांतर करायला भाग पाडायचं, तुरुंगात टाकायचं, कुठला चार्जशीट फाईल करायचं नाही, हे जे चाललेलं आहे त्यामुळं येन केन प्रकारानं विरोधी पक्ष मोडून टाका, विरोधी पक्ष संपवून टाका, त्यांना सामदाम दंड भेद करून हे फक्त वन पार्टी सरकार स्थापन करा आणि मग वन पार्टी लोकशाही, आमची देशातली जगातली सर्वात मोठी लोकशाही ढिंडोरा पिटायचा, हे सगळं चाललेलं आहे. त्याला पण सावध राहिलं पाहिजे. आमचा आणखी एक मुद्दा तुम्ही घेतला नाही पण इथे या ठिकाणी घेतो. जाहिरात चाललेली की भाजप सरकारने हे केलं, भाजपने ते केलं, नंतर मग म्हणतात की केंद्र सरकारने केलं, मग मोदी सरकारने केलं. आता मोदी की गॅरंटी अशी तर केंद्र सरकारने केलं म्हटलं तर आम्ही समजू शकतो, तुम्ही केंद्राच्या जाहिरातीच्या बजेटमध्ये करू शकता. पण मोदीची गॅरंटी म्हणता तो एक उमेदवार आहे, तो एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचा प्रचार सरकारी पैशाने करणं हे चुकीचं आहे. याबद्दलही आम्ही इलेक्शन कमिशनकडे तक्रार नोंदवणार आहे. काय होईल का नाही मला माहिती नाही, परंतु आता व्यक्तिस्तोम किंवा पर्सनॅलिटी कल्ट ज्याला म्हणतात, तर भाजप महत्त्वाचे नाही आहे, भाजपचे नेते महत्त्वाचे नाहीत, आर एस एस महत्त्वाचे नाही, काय नाही, मोदी, फक्त मोदी. म्हणजे हे जे पुतीनच्या रशियामध्ये झालं आणि जे चीनमध्ये शी जिनपिंगनी केलं, त्यांच्या घटनेमध्ये दोन टर्मची एक लिमिट होती, दोन टर्मपेक्षा जास्त कोणाला राष्ट्रपती राहता येणार नाही. पुतीननी तिथली घटना बदलली, शी जिनपिंगनी चीनमधली घटना बदलली आणि तिसऱ्या टर्मला ते झालं झालं. तर अशा दिशेने आपण चाललेलो आहे आणि त्यापासून लोकांना सावध करून समविचारी लोकांना एकत्र घेऊन पुढे जायचं आहे. त्यांना वाटतं की राम मंदिरामुळं महिला वर्ग आपल्याला मोठ्या प्रमाणात येईल, इन्फ्रास्ट्रक्चरमुळं युवक जे आहेत की काँग्रेसने काय केलं, भाजपने एवढं केलं असं येईल. पण मला वाटतं की शेतकरी समाज, गरीब, बेरोजगार, दारिद्र्यरेषे खालचे लोक आहेत, त्यांची संघटना आपण जर यशस्वीपणे बांधली तर या सूटबूटवाल्यांना आपण पराभूत करणं फार शक्य आहे. आत्मविश्वास आम्हाला आहे.
आपण एकीकडं एकत्र महाविकास आघाडी म्हणून एकत्र येतोय आणि दुसरीकडं आपल्या काँग्रेसचेच अशोक चव्हाण दुसरीकडे गेलेले आहेत, बसवराज पाटील गेले आहेत.
त्यामुळे हा त्यांचा प्रयत्न काही थांबणार नाही. त्यांना महाराष्ट्राची खात्री नाही, महाराष्ट्राबद्दल त्यांना, कारण हे दुसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे, त्यामुळे त्यांची इथे इंजिनिअरिंग हे चालू राहणार. आणि त्यामुळं एकतर पक्षाला डिमोरलाइज करायचं आणि असं वातावरण करायचं की आता विरोधी पक्षात काही राहिलं नाही, हा प्रयत्न आहे. पण माझं नम्र त्या ठिकाणी जनतेला आश्वा आव्हान आहे, विनंती आहे की समजा आम्ही राजकीय पक्षांच्या काही चुका झाल्या, सगळे आम्ही इथे बसलेलो आहोत, त्याची शक शिक्षा भारताच्या जनतेला आणि भारताच्या भावी पिढ्याला देऊ नका. त्यामुळे ही निवडणूक जनतेने हातात घेतली पाहिजे आणि संविधान वाचवायची आपण प्रण केला पाहिजे, तरच खरे यशस्वी. आम्हाला तुम्ही काही दोष द्यायचा असेल तर जरूर द्या जनतेने, आमच्यापैकी काही चुकले असतील, पक्षात फाटाफूट झाली, कोणी निघून गेलं असेल, पण आमच्या अपयशाची शिक्षा जनतेला भावी पिढ्याला देऊ नका. आम्ही त्यातून जो काही बोध घ्यायचा तो घेतोय, पण हे जे पक्ष फोडाफोडीचं राजकारण चाललंय हे प्रयत्न ते अजून चालत, पण याचे एकच द्योतक कशाचं आहे तर त्यांना कॉन्फिडन्स नाही.
वंचित कुठेही दिसत नाही.
चर्चा चालू आहे, पण आजही चर्चा होणार आहे. आणि आमचा पराकोष्ठीचा प्रयत्न आहे की वंचित बहुजन आघाडी जे काही त्यांचं स्वरूप असेल त्यांना आपल्या बरोबर घ्यायचं, त्यांचे जे काही रास्त मागणी असेल ती मान्य करायची. त्यामध्ये आम्हाला प्रत्येकाला काही किंमत मोजावी लागली तर किंमत मोजायची आमची तयारी आहे. पण आमची सर्वांच्या वतीनं नम्र विनंती आहे की कुणीही भाजपच्या विरोधी होणाऱ्या मतदानामध्ये फाटाफूट करू नये.
याचा एक प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की तुमचे जे विचार आहेत महाविकास आघाडीचे, म्हणजे का- कायम बोललं जातं की बा मेन स्ट्रीम मीडिया आमचं दाखवत नाही, तर ह्याला टॅकल तुम्ही आता येणाऱ्या काळात लोकसभेत कसं करणार आहात की तुमचे विचारच जर लोकांपर्यंत जाणार नसतील मीडियाच्या माध्यमातून?
नाही, मेनस्ट्रीम मीडिया सुद्धा लक्षात आलेलं आहे की हा विचार पुढे गेला पाहिजे. आणि कारण की शेवटी जो बघणारा व्यक्ती आहे त्यांनाही लक्षात येते की वन साइडेड देऊन मेनस्ट्रीम मीडियाला पण चालणार नाही. त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की मेनस्ट्रीम मीडिया देखील समतोलपणे आमच्याही बातम्या दाखवेल अशी आमची अपेक्षा आहे. आणि दुसऱ्या बाजूला सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म आता भक्कम होत चाललेले आहेत, यूट्यूब चॅनल्स भक्कम होत चाललेले आहेत. आणि म्हणून या स्पर्धेत टिकायचं असेल तर सगळ्यांना बरोबर घेऊन जाणं आता मेनस्ट्रीम मीडियाची पण जबाबदारी असणार आहे. परंतु तरी देखील आमचा सोशल मीडिया असेल, यूट्यूब चॅनल्स असतील, हे आम्ही भक्कमपणे त्याला सामोरं जाऊ.
तुम्हाला तरी कुठे स्वातंत्र्य
नाही, घराणेशाहीबद्दल भाजप सारखं बोलतो.
नाही, तुम्हाला यांनी त्यांनी विषय मांडला म्हणजे मी ऑफ the record बोलतोय, समजून घ्या. आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो, पण तुम्हाला स्वातंत्र्य नाही ना, तुमच्यावर पण स्वातंत्र्य थोडं अडचण आहे.
पार्टी अजित पवार गटानं पत्रकार परिषद घेतली आणि यशवंतराव चव्हाणांना भारतरत्न मिळावा यासाठी चळवळ आम्ही सुरू करतोय असं म्हटलं. आपल्याला काय वाटतं, अशी चळवळ सुरू झाली पाहिजे का आणि याला आपण सपोर्ट करताय?
नाही, महाराष्ट्रातलं असं म्हटलं तर मग मला दुर्दैव म्हणावं लागेल की त्यांच्या नावासाठी शिफारस करण्यासाठी सत्तेमध्ये असलेल्या पक्षाला मागणी करावं लागते, न मागता त्यांना द्यायला पाहिजे नव्हतं. एवढी मोठी या ठिकाणी व्यक्तिमत्व ते आहे आणि त्यासाठी मागणी करायला मग आपण त्या महायुतीच्या ह्याच्यामध्ये गेलेल्या आहे, त्यामध्ये त्यांनी का अशी मागणी करतायत? आता ते विचार आणि भाजपचे विचार जुळतात का, हा पण प्रश्न आहे. बिहारला मोठी रॅली झाली, त्यांची दाखवली जात नाही. आपल्याकडे एवढे मोठ्या प्रकारचे कार्यक्रम विरोधात सरकारचे होतात, नाराजगी आहे. तुम्ही आता जाताय, प्रत्येक मतदाराचा कौल घेताय तेव्हा तुम्हाला कळते ना.
बाबा,
या राजकीय पक्षाने बी छोट्यांना ताकद दिली पाहिजे ना, म्हणजे ते आवाज उठवतील. राजकीय पक्षही मोठ्याला ताकद देते.
आम्ही आता त्यासाठीच बैठक घेऊ.
हे दैनिकाचं मी सांगतो, मोठ्या दैनिकाला राजकीय पक्ष ताकद देतो, त्यामुळे छोट्यांना आवाज कमी येतो.
समन्वयक म्हणून समन्वयक म्हणून अजित जगतापांना घेतो.
बाबा, महाविकास आघाडीमधले एकही सीट जाहीर झाली नाही, पण सातारामध्ये काय आपलं ठरलेलं आहे का?
उमेदवार निवडीबद्दल कुठली जागा कुठला पक्ष निवडणार आहे का नाही आहे, त्यामध्ये तिन्ही पक्षाचे नेते त्यांची आज बैठक चालू आहे मुंबईमध्ये. आंबेडकरांच्या बरोबरही संवाद आहे, ती योग्य वेळी जाहीर होईल. पण भाजपने एकशे पंच्याण्णव केली, महाराष्ट्रातलं का नाही केलं कोणी? ठीक आहे, तर त्यांच्या अडचणी असतील काही. आमची तीन पक्षाची पहिल्यांदाच आघाडी होती.
आमच्या आमच्या तेवढ्या
सातारा मतदारसंघ काँग्रेसकडे राहणार का राष्ट्रवादीकडे?
तुमचंही नाव येतंय आणि बाबा तुमचंही नाव येतं तुमचं
मी तुम्हाला सांगितलंय की पक्षाच्या कुठली जागा कोण लढवणार आहे आणि कोण उमेदवार असणार आहे याचा अधिकृतपणे घोषणा होतोपर्यंत थांबा.
काही भविष्यात जर तुमच्यावर जबाबदारी असेल समजा सात
असं जर तर बोलू नका. आम्ही आता आमची एकच उद्दिष्ट आहे की इथं या पवित्र भूमीमध्ये भाजपसारख्या जातीवादी विचारांचा इथं प्रवेश झाला नाही पाहिजे.
इव्हन पुणे लोकसभेसाठी आपलं नाव चर्चेत आहे.
बिलकुल नाही.
तर तुम्ही इच्छुक आहे का खासदार केले बलाढ्य समजा समोर असेल.
हा विषय उमेदवारीचा नाही आहे, हा फार मोठा विषय आहे. त्यापेक्षा
म्हणजे महादेवराव जानकर महाविकास आघाडीमध्ये येणार आहेत हे कितपत सत्य आहे?
व्यक्ती आणि उमेदवारीचं नका विचारू ना तुम्ही. आम्ही आम्हाला अधिकारी नाहीत बोलणार, आपण तुमच्या स्पेक्युलेशनमध्ये आम्ही आणखी काही जोडण्यात अर्थ नाही.
चर्चा चालू आहे.
प्रमाणात ठरलेली आहे, तुमच्या विचारधारा ठरलेल्या आहे, मात्र जिल्हा स्तरावर आता लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठे पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या फेरीत कुठलेही कार्यकर्ते चार्ज दिसत नाहीये, त्यांच्यापर्यंत काय रसद पोचली आहे का नाही? रसद रसद म्हणजे विचार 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 विचारांची रसद.
विचाराची रसद आम्ही पोहोचवतोय. आज पहिली मगाशी सांगितलं बाबांनी तशा तीन बैठका झालेल्या आहेत. ही एक काँग्रेस कमिटीत बैठक व्हावी अशी अपेक्षा होती, आम्ही ती बैठक केली आणि आम्ही आठ तारखेला दहा पंधरा जण बसून तालुका वाईज समन्वय कसा साधायचा, प्रत्येक तालुक्यात एकत्रितपणे कसं जायचं हा निर्णय आम्ही घेतोय. आणि आजची बैठक एवढी उत्कृष्ट झालेली आहे की अगदी चांगले मुद्दे सर्व घटक पक्षांनी, संघटनांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचे मुद्दे मांडलेले आहेत. म्हणजे लोकांच्यातला नेमका उद्रेक काय, लोकांचे काय प्रश्न आहेत, या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या. जाहीरनाम्यासाठी काही विषय आहेत ते देखील साताऱ्यातनं जातील अशी परिस्थिती, असे काही मुद्दे आजच्या या बैठकीतून आलेले आहेत.
मंडी साहेब, कोल्हापूरच्या जागेबद्दल जे बोलत आहे की शाहू महाराजांना,
ते उत्तर ते दिलं तुम्ही. आता आज काय होते, महाविकास आघाडीचं आमचं चांगलं चाललंय, काही अडचण नाही, आमचं व्यवस्थित होणार आहे, त्यामुळे आता काही बोलून आम्हाला कुठे हे करायचं नाही, व्यवस्थित चाललंय, सगळा निर्णय व्यवस्थित होईल.
जागा जागा निश्चित पण झाल्या.
उलट महायुतीत आता गोंधळ चाललाय. मी आता ट्विटर बघत होतो, दोन्ही पक्षाला पाच पाच जागा देणार का तर चाललंय असं आता सोशल मीडियावर आलं.
अरे वा,
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत कोल्हापूरमध्ये आपण टॅगलाईन दिली होती, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत सातारासाठी काय ठरलेलं आहे का?
आता दोन दिवस जाऊ देत की आम्ही बसतो आणि ठरवतो, कारण मगाशी चर्चा त्याची वर्षाताईंनी आणि सगळ्यांनी सांगितले नरेटिव्ह, माने साहेब देखील बोलले, पाटणकर साहेब बोलले की नरेटिव्ह काहीतरी आपल्याला दिला पाहिजे, लोकांच्या कडे जायचं. ते आम्ही बसून काही टॅगलाईन्स असतील, काही प्रचाराची यंत्रणा असेल, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही सगळे मिळून एकत्रित करणार आहोत.
पण जोपर्यंत मतदारसंघ कुणाकडे जात नाही, उमेदवार फिक्स होत नाही, तोपर्यंत आपण प्रचारात मागे राहताल अशी
पुरोगामी जे
नाही नाही, अजिबात नाही, मागे राहतच नाही आम्ही.
भीती वाटत नाही का?
उलट महायुतीत जेवढे वाद आहेत तुम्ही दाखवत नाही त्यांचे वाद. आमच्याकडे लोकशाही आहे, आम्ही निदान बोलतो, आमच्यातलं चर्चा चाललेली कळते तुम्हाला, तिथं चर्चा चाललेली कळत सुद्धा नाही अशी परिस्थिती आहे.
नाही, सातारा जिल्हा हा पुरोगामी विचारांचा जिल्हा आहे, तर ह्यावरनं आजच्या बैठकीवरनं तुम्हाला कॉन्फिडन्स किती आहे की ही सीट, सातारची सीट ही महाविकास आघाडीलाच मिळेल?
मी एका ओळीतच उत्तर देतो.
हा.
गांधी मैदानावर झालेल्या सभेचा अंदाज घेतल्यानंतर सातारा जिल्हा कोणाच्या मागे करू नये आणि आम्हाला पूर्ण आत्मविश्वास आहे की सातारा जिल्हा हा शंभर टक्के आजपर्यंत काँग्रेस, राष्ट्रवादी पुरोगामी विचाराचा आहे, चव्हाण साहेबांच्या विचाराचा तो कायम आहे.
पाटणकर साहेब दोन मिनिटं.
कॉर्पोरेट
भांडवलदारांना प्राधान्य देऊन त्यांच्या हातात सगळी देशाची संपत्ती देणाऱ्या या हुकुमशाही आणून आण-, आणण्याचाच प्रयत्न करणाऱ्या या सरकारच्या विरुद्ध आणि संघ विचार आणि बी जे पी विचार यातून जो विखार पसरला जातो आहे त्याच्या विरोधामध्ये आम्ही निवडणुकीला उभा राहणाऱ्या चळवळी नसून सुद्धा या चळवळींना दडपण्याचा जो प्रयत्न होतो आहे, या चळवळींना लोकशाही हक्कसुद्धा मिळू देत नाहीत अशी परिस्थिती आहे. आणि जे जनवादी कायदे पूर्वी झालेले आहेत ते कायदे रद्द करण्याचा आणि त्यांना गळा गळा घोटण्याचा प्रयत्न होतो आहे, त्याविरुद्ध आज सुद्धा या क्षणाला सुद्धा जनता लढते आहे, सातारा जिल्ह्यातली सुद्धा जनता लढते आहे. आणि या पार्श्वभूमीवर आम्ही महाराष्ट्रामध्ये, अ, जेवढे म्हणून, अ, आमची शक्ती आहे त्या बारा तेरा मतदारसंघामध्ये लोकसभेच्या आम्ही याच्यामध्ये राहणार आहोत, इंडिया आघाडीमध्ये राहणार आहोत आहोत. आणि आमची, आमचं त्यातल्यामधले सजेशन मी मगाशी जे केलेलं आहे ते आमची टॅगलाईन जी आहे किंवा आमचं प्रमुख घोषणा जी आहे की इडापिडा घालवूया, बळीचं राज्य आणूया, ही असावी अशी आमची सजेशन आहे.